हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण उपवासासाठी बटाटे बनवणार आहोत. तर असे मी बटाटे छान असे कापून घेतलेले आहे. तर आता कढईमध्ये आपण कढई गॅसवर ठेवून घ्यायची आहे. त्याच्यात आपण आता तूप किंवा शेंगदाण्याचं तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता दोन तीन दोन चमचे आपण तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता दोन दोन चमचे शेंगदाणे टाकून घ्यायचे. तुम्ही कमी जास्त पण करू शकता. आणि शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे तुपामध्ये. तूप नसेल तर शेंगदाणे तेलचं तेल पण चालतं उपवासासाठी. तर इथे बघू शकता. तर आता इथे मी शेंगदाणे तळून घे घेणार आहे. शेंगदाणे तळून झाले की आपले, तर इथे बघू शकता शेंगदाणे आपले झालेले आहेत, छान तळून झालेले आहेत. तर एक चमचा मी आता इथे लाल तिखट टाकते. लाल तिखट टाकल्यानंतर याला गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि फोडणीमध्येच आता हे याच्यात मसाले वगैरे टाकायचे नाही, हे उपवासाचे बटाटे आहेत त्याच्यामुळे फक्त तिखट टाकायचे आणि लगेच बटाटे टाकून घ्यायचे, पाण्यातून काढून टाकायचे म्हणजे पटकन शिजतात. जरा छान असं परतून घ्यायचे फोडणीमध्ये या अशा पद्धतीने. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक चमचा टाकून घेतलेले तिखट आणि सगळे बटाटे आपण मिक्स फोडणीमध्येच टाकून घ्यायचे आणि याला वाफेवरच होऊ द्यायचे. हे आमच्या पाण्यामध्ये शिजू द्यायचे. असे छान छान लागतात उपवासासाठी, एकदम झटपट होतात. पाच दहा पंधरा मिनिटामध्ये तयार होतात हे बटाटे. पटकन बटाटे आपण असे उपवासासाठी करून खाऊ शकतो. तर इथे बघू शकता आपण एक चमचा इथे अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी साधारण इथे एक चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे, पाणी अजिबात टाकायचं नाही. इथे बघू शकता असे छान आपले उपवासाचे बटाटे तयार झालेले आहेत. आवडल्यास रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. शकता असे छान आपले बटाटे तयार झालेले आहेत. याच्यामध्ये आपण थोडं दही टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं दही टाकून असं छान हे आपले उपवासाचे बटाटे तयार झालेले आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.